नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलंय. या निमित्ताने आतापासूनच विविध राख्यांनी बाजारपेठा फुलल्या आहेत. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यंदा दोन हजार पंचवीस वर्षात हा सण एकोणीस ऑगस्ट रोजी येत आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावांना राख्या बांधतात आणि त्या बदल्यात त्यांच्याकडून त्यांचे रक्षण करण्याचे वचन घेतात. राखी ही केवळ एक धागा नाही, तर भावा बहिणीच्या नात्यातील शुद्धतेचं प्रतीक आहे. सध्या रक्षाबंधनानिमित्त राख्यांचा ट्रेंड सुरू आहे. मात्र जर शास्त्रानुसार बोलायचं झालं तर अशा काही राख्या आहेत ज्या बहिणींनी आपल्या भावाला चुकूनही बांधू नयेत. अशा राख्या बांधल्याने भावाचे नुकसान होऊ शकते. जाणून घेऊया कोणत्या राख्या भावाला बांधू नयेत. राखी निवडताना ही खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचं प्रतीक आहे, जो प्रेम, विश्वास आणि संरक्षणाचे बंधन आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि आपल्या भावासाठी दीर्घायुष्य, आनंद आणि समृद्धीची कामना करतात. तसेच भावाकडून रक्षण करण्याचे वचन घेतात. मात्र शास्त्रानुसार बोलायचं झालं तर या दिवशी राखी निवडताना काही खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे, कारण चुकीची राखी निवडल्यानं याचा परिणाम केवळ परंपरेवर होत नाही, तर तुमच्या भावावर नकारात्मक ऊर्जा किंवा अशुभ परिणाम देखील होऊ शकतात. रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या राख्या बांधणे टाळावे? ब्रेसलेट राखी. आजकाल फॅशनच्या नावाखाली बाजारात ब्रेसलेट सारख्या राख्या विकल्या जात आहेत, ज्यामध्ये चमकदार धातू, प्लॅस्टिकचे मणी किंवा इतर आधुनिक डिझाईन असतात. या राख्या दिसायला आकर्षक असू शकतात, परंतु रक्षाबंधनाच्या परंपरेत त्यांचे विशेष महत्त्व नाही. राखीचे धार्मिक भावनिक महत्त्व साधेपणा आणि शुद्धतेचं प्रतीक असलेल्या पवित्र धाग्याशी जोडलेलं आहे. ब्रेसलेट सारख्या राख्या फक्त सजावटीच्या असतात, त्या रक्षासूत्राच्या पद्धतीने बांधता येत नाहीत. देवी देवतांचे चित्र असलेल्या राख्या. अनेकदा लोक देवदेवतांचे चित्र किंवा प्रतीक असलेल्या राख्या खरेदी करतात. शास्त्रानुसार अशा राख्या भावाला चुकूनही बांधू नयेत. याचं कारण असं आहे की माणूस नेहमीच शुद्ध राहू शकत नाही. अशा परिस्थितीत देवाच्या चित्रासह राखी बांधणे योग्य मानलं जात नाही. हे देवाचा अपमान आहे आणि भावावर नकारात्मक परिणाम करू शकते. इव्हिल आईज. इव्हिल आईजची राखी वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी एव्हिल I design केलेल्या राख्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. खास रक्षाबंधनासाठी त्या खरेदी करतात, ज्यावर निळा मणी किंवा वाईट नजरेपासून बचाव करण्याचं प्रतीक असतं. भावाचे रक्षण करण्याचा हेतू असला तरी अशी राखी बांधणे शुभ मानलं जात नाही. प्रत्यक्षात ती सैतानाची नजर मानली जाते, जी नकारात्मक ऊर्जा आहे. त्याऐवजी तुम्ही रुद्राक्ष इत्यादी बांधू शकता.
राखीचा रंग देखील महत्वाचा. शास्त्रानुसार बोलायचं झालं तर रक्षाबंधनच्या दिवशी भावाला जी राखी बांधणार त्या राखीचा रंग देखील खूप महत्वाचा आहे. काळा रंग जरी स्टायलिश दिसत असला तरी तो शुभ प्रसंगी चांगला मानला जात नाही. हिंदू धर्मात काळा रंग नकारात्मक ऊर्जा किंवा अशुभतेचं प्रतीक मानलं जातं. रक्षाबंधन सारख्या पवित्र प्रसंगी काळ्या रंगाची राखी बांधल्याने भावावर अशुभ परिणाम होऊ शकतो. त्याऐवजी लाल, पिवळा, केशरी किंवा हिरवा अशा शुभ रंगाच्या राख्या निवडा, जे सकारात्मकता आणि समृद्धीचं प्रतीक आहेत. प्लास्टिक किंवा कृत्रिम पदार्थापासून बनवलेल्या राख्या. बाजारात प्लास्टिक किंवा कृत्रिम पदार्थापासून बनवलेल्या राख्या देखील विकल्या जातात. त्या सुंदर दिसू शकतात, पण त्यांचा सकारात्मक परिणाम होत नाही. अशा परिस्थितीत अशा राख्या बांधणे टाळावे. पारंपरिकपणे राखी रेशीम कापसाच्या धाग्यापासून किंवा नैसर्गिक पदार्थापासून बनवल्या जातात, जे पर्यावरणपूरक तसेच शुद्धतेचं प्रतीक आहे. प्लास्टिकची राखी बांधल्याने केवळ पर्यावरणाला हानी पोचत नाही, तर भावावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. राखी निवडताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. राखी निवडताना साधेपणाला प्राधान्य द्या. रेशीम किंवा कापसाच्या धाग्यापासून बनवलेली राखी सर्वोत्तम मानली जाते. राखीमध्ये ओम, स्वास्तिक, रुद्राक्ष किंवा शुभरत्ने वापरा, जे सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. लाल, पिवळा, हिरवा किंवा केशरी असे रंग निवडा, जे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. राखी ही केवळ एक धागा नाही, तर भावा बहिणीच्या नात्यातील शुद्धतेचे प्रतीक आहे. ती निवडताना मनापासून विचार करा आणि प्रेमाने बांधा.